नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे. यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या माझ्या एपिसोडचा विषय आहे मांडुक्य उपनिषद भाग पाचवा. मांडुक्य उपनिषद भाग पाचवा. परंतु उपनिषदाला सुरुवात करण्यापूर्वी मंगलाचरण म्हणून मी सुरुवात करते. श्रीमन महागणाधिपतये नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतास्मताम्. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगनवीतपाणि मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. मांडुक्य उपनिषद भाग पाचवा, शेवटचा भाग. आपण आतापर्यंत मांडुक्य उपनिषदाचे मंत्र 10 पर्यंत आपण बघितलेले आहे. आठव्या मंत्रापासून मांडुक्य उपनिषदामध्ये एक वेगळा टर्न महर्षींनी घेतलेला आहे. तो काय आहे? तर तो म्हणजे आपल्या ज्या मनुष्याच्या तीन अवस्था आहेत, जागृतावस्था, मग स्वप्नावस्था, मग सुषुप्ती, या तिघांची सांगड ओम या अक्षराशी घातलेली आपल्याला आढळून येते. आता मंत्र 11 मध्ये आपण त्याचा अजून त्याचा जे विस्तार केलेला आहे तो आपण बघणार आहोत. प्राज्ञ, प्राज्ञ म्हणजे कोण? तर सुषुप्ती गाढ निद्रेमधील अहंकार. प्राज्ञ ज्याची सुषुप्ती अवस्था असते, म्हणजे जो पूर्णपणे निद्रावस्थेत गेलेला असतो, ती जी अवस्था आहे ती म या अक्षराशी जोडली जाते.
ज्याला प्राज्ञ आणि म यामधील एकरूपता कळते त्याला आत्मज्ञानाचा लाभ प्राप्त होतो. आता सुषुप्ती एकीकडे आणि म हे अक्षर अ उ म, तर म हे अक्षर आणि त्याची सांगड कुणाशी घातली? सुषुप्तीशी. काही अशी सांगड घातली त्याची दोन कारणं या मंत्रामध्ये दिलेली आहेत. ती कारणं काय आहेत? कारण हे म हे ओम मधील तिसरं अक्षर आहे आणि सुषुप्ती ही सुद्धा तिसरी अवस्था आहे. त्याचप्रमाणे ते मोजणं या दृष्टीनं त्याला बघितलं जातं आणि ज्यामध्ये सगळं काही एक होऊन जातं, अशी दोन कारणं सांगितली गेली आहेत. दोघांचं सांगड घालण्यासाठी काय कारण आहे? तर ज्याच्यामध्ये सगळं एक होऊन जातं हे एक कारण, आणि दुसरं कारण काय सांगितलं की मिती मोजणं या दृष्टीनं ते बघितलं जातं. आता काय काय आपण एक्झॅक्टली याचा अर्थ काय होतो ते आपण बघूया. सुषुप्तीमध्ये जागृतावस्था आणि स्वप्नावस्था या ज्या पहिल्या आहेत त्या दोन्ही सुषुप्तीमध्ये लय पावतात. त्याचप्रमाणे ओमचा उच्चार करत असताना अ आणि उ बर का, अ आणि उ हे दोन्ही म मध्ये विसर्जित होऊन जातात. हे साधर्म्य दोघांमधलं दाखवलेलं आहे. पुढे सुषुप्तीमधूनच परत स्वप्नावस्था आणि जागृतावस्था उदयाला येते. आपण एकदा झोपलो की त्या गाढ निद्रेतनं हळूहळू स्वप्नावस्था येते आणि हळूहळू जागृतावस्था येते. त्याचप्रमाणे म या उच्चारानंतर त्यातूनच पुन्हा अ आणि उ हे उदयाला येतात. सुषुप्तीमध्ये इतर सगळ्या अवस्था या पूर्णपणे विलय पावतात, नष्ट होतात. त्याचप्रमाणे म मध्ये अ आणि उ हे पूर्णपणे त्यामध्ये विलय पावतात आणि सगळं एक होऊन जातं. या अशा एकमेकांच्या मधील सिमिलॅरिटीमुळे सुषुप्ती किंवा प्राज्ञ हा म या अक्षराशी जोडला जातो. आणि हे ज्याला समजतं प्राज्ञ आणि म यामधील एकरूपता म्हणजे सिमिलॅरिटी ज्याला समजते त्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होते असं महर्षींनी म्हटलेलं आहे.
आता आपण मांडुक्य उपनिषदाच्या शेवटच्या मंत्राला येऊन पोचलेलो आहोत बर का. मांडुक्य उपनिषदाचं शेवटचा मंत्र 12 इथे मी घेत आहे. मंत्र 12, ज्याला पार्ट्स नाहीत म्हणजे भाग नाहीत, जो ध्वनी विरहित आहे, जो ध्वनी विरहित आहे, सर्व घडामोडींचा ज्याच्यामध्ये विलय होतो, सगळ्या नष्ट होतात, जो अद्वैत आहे, जो परमशांत आहे, असा जो ओंकार ओम, तोच चौथा म्हणजे आपला आत्मन आहे. आणि जो हे जाणतो तो त्याचा आत्मा परमात्म्यामध्ये विलीन होतो, म्हणजेच त्याला आत्मसाक्षात्काराची प्रचिती येते. मंत्र 12 मध्ये काय सांगितलेले आहे? हा जो ध्वनी विरहित आहे, कोण आहे ध्वनी विरहित? ओमचा हा कोणता भाग आहे की जो ध्वनी विरहित सायलेन्स आहे? तर दोन ओमच्या मध्ये बर का, एकदा आपण ओम पूर्णपणे म्हटला, त्यानंतर जो पॉज येतो एक क्षणाचा, जो सायलेन्स येतो, जी स्तब्धता येते, जी शांतता येते, तो जो एक क्षणाचा जो पॉज आहे, सायलेन्स आहे, त्याला उच्चारांमधला जो सायलेन्स आहे तो शब्दांच्या अतीत आहे. दोन ओम मधला मधला पॉज हा शब्दांच्या अतीत आहे, त्याला मनाने बुद्धीने त्याला जाणता येत नाही. हा जो ध्वनी विरहित असा अनुभव आपल्याला मिळतो दोन ओंकारांच्या मधला, तो जो अनुभव आहे तो साक्षात तुरीयाचा म्हणजेच आत्मतत्वाचा अनुभव समजला जातो. कारण त्या अनुभवामध्ये बुद्धीला किंवा मनाला कोणतेच संस्कार किंवा कोणतेच जाणीव किंवा कोणतेच अनुभव हे त्याला मिळत नाहीत. आणि मग त्या मंत्राची सांगता करताना महर्षी काय म्हणतात की हे जो जाणतो आता त्याला कोणत्याही भौतिक लाभांची प्राप्ती होईल असं महर्षी म्हणत नाहीत. तर ते आता असं शेवट करताना म्हणतात की हे जे जाणतो दोन ओंकारांमधला जो एक क्षणाचा सायलेन्सचा जो अनुभव आहे त्याची साक्षात प्रचिती जेव्हा साधक घेतो तेव्हा ती परमतत्वाची अनुभूती असते. त्यामुळे भौतिक लाभाची लालूच न दाखवता आता महर्षी असं म्हणतात की त्या साधकाला आत्मसाक्षात्कार साक्षातपणे त्याची अनुभूती त्याला प्राप्त होते. इथे मांडुक्य उपनिषद मंत्र 12व्यामध्ये सांगता करून संपलेला आहे. उपनिषदाची सांगता करण्यापूर्वी मी एक छोटीशी कथा तुम्हाला सांगू इच्छिते. कथा आहे जगद्गुरु आद्य शंकराचार्य यांचे शिष्य तोटकाचार्य यांच्याबद्दलची ही कथा आहे. शृंगेरी मठाची स्थापना आद्य शंकराचार्यांनी केली. काही काळ त्यांचं तिथे वास्तव्य सुद्धा होतं. तेव्हा एकदा तिथे बर का, एकदा तिथे आनंदगिरी नावाचा युवक त्यांना भेटायला आला आणि अत्यंत नम्रपणे तो त्यांच्यासमोर उभा राहिला. मला आपली शिष्य व्हायची खूप मनापासून इच्छा आहे. त्यांना अगदी मान खाली घालून नम्रपणे त्यांना सांगितलं. आचार्य त्याच्याकडे बघून म्हणाले, बर बाळा, काय काय येतं तुला? तेव्हा तो म्हणाला, नाही, मला काही विशेष काहीच कळत नाही, मला काही ज्ञान नाही, पण तरीसुद्धा मी अत्यंत श्रद्धेनं मनापासून तुमची सेवा करीन याचे मी तुम्हाला वचन देतो. आणि गुरुसेवा केल्यानंतर गुरुसेवा करणं हे सुद्धा मोक्षप्राप्तीचंच एक साधन आहे असं मी ऐकलेलं आहे. त्यांना अगदी नम्रपणे शांतपणे असं उत्तर दिल्यानंतर आचार्य हसले आणि म्हणाले, अरे वा, बरंच कळतंय की तुला, ठीक आहे, राहा तू इथे. मग काय, तो आनंदगिरी त्यानं जणू काही मनाशी शपथच घेतलेली की आता आयुष्यभर आचार्यांची अगदी निर्मळ मनानं, निरलसपणे, निष्काम वृत्तीनं त्यांची आदरपूर्वक 24 तास सेवा करायची, हेच मुळी त्याचं ध्येय ठरलं.
आचार्य उठले की ह्यांनी त्याच्याबरोबर उठावं, ते बसले की ह्यांनी बसावं, प्रत्येक गोष्ट त्यांना तात्काळ लगेच हजर करून देणं, त्यांची सेवा करणं, त्यांना काय हवं नको ते बघणं, त्यांनी काही उपचार करण्यापूर्वीच त्यांना आता काय हवंय हे समजून उमजून घेऊन तशी तात्काळ सोय करणं, अगदी पूर्णपणे त्यांना आपलं जीवन आचार्यांच्या चरणी वाहिलेलं होतं. परंतु आचार्य जेव्हा इतर शिष्यांचं जेव्हा ते प्रबोधन घेत असत बर का, काही शिकवत असत, तेव्हा मात्र या आनंदगिरीचं तिकडे काही लक्ष नसे. मग एकदा काय झालं की आचार्यांच्या कुटीमध्ये त्यांचे शिष्य येऊन बसले, परंतु आचार्य मुळी शिकवायला काही सुरुवातच करेनात. झाली, बराच वेळ झाला, सगळे चुळबुळ करायला लागले, अस्वस्थ झाले. आज असं आचार्य का करतायत काही कुणाला कळेना. पद्मपादाचार्यांनी धीर करून विचारलं, आचार्य आपण सुरुवात करूया ना? अरे हो हो करूया ना, पण काय आहे, माझा गिरी आहे ना आनंदगिरी, तो मला कुठे दिसत नाहीये, कुठे बाहेर गेलाय बहुतेक, तो आला ना की लगेच सुरुवात करूया बर का, असं आचार्य म्हणाले. त्याबरोबर पद्मपादाचार्यांना अतिशय राग आला. म्हणजे तो काही त्याला शिक्षणामध्ये गंध नाही, त्याला काही रुची नाही, त्याला ज्ञान घेण्याची काही आवड नाही, तरी सुद्धा आचार्यांचा जीव तो आला नाही म्हणून तळमळतोय. त्यांना अगदी राग आला आणि त्यानं त्या आचार्यांना म्हटलं, अहो तो जरी आला नाही तरी कुठे काय बिघडताय, हा तो काही शिक्षणामध्ये त्याची काही रुची नाही आणि त्याला काही रस नाही. हे बोलल्यानंतर शंकराचार्यांच्या लक्षात आलं की बर का, एका माणसाला आपल्या ज्ञानाचा, आपल्या शिक्षणाचा गर्व झालेला दिसतोय. पण ते काही बोलले नाही, शांत बसले. तेवढ्यात तो आनंदगिरी बाहेरून काहीतरी आचार्यांचीच कामं करून तिथे झरझर झरझर तो त्यांच्या कुटीमध्ये आला. तेव्हा आचार्यांनी त्याला म्हटलं, बाळ आज तू या सगळ्यांचं प्रबोधन घे. मी आनंदगिरींनी आश्चर्यानं ओरडून विचारलं, अहो मला काही सुद्धा येत नाही, मी काय शिकवणार यांना? नाही, तू काळजी करू नकोस, मी सांगतोय ना तुला, आज तू यांचा पाठ घे, आद्य शंकराचार्य म्हणाले.
आचार्यांच्या असीम कृपेमुळे बर का, म्हणजे शंकराचार्यांबद्दलचं जे पुस्तक माधवाचार्यांनी लिहिलेलं आहे, स्वामी विद्यारण्य स्वामींनी जे लिहिलंय शंकर दिग्विजय यात्रा, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आद्य शंकराचार्यांच्या श्रेष्ठ गुरूंच्या कृपेमुळे बर का, त्यांच्या निस्सीम कृपेमुळे तोटकाचार्यांना, आता त्याचं नंतर नाव तोटकाचार्य पडलं, आनंदगिरीच्या मनामध्ये जणू काही ज्ञानाचा लख क्षणार्धात उजेड पडावा तसा त्या प्रकाशात तो नाहून गेला आणि त्याला सगळं काही समजू लागलं, उमजू लागलं. आणि त्यानं शिष्यांना पाठ देण्यासाठी म्हणून धडा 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 संस्कृतमध्ये तिथल्या तिथे त्यानं श्लोक रचले. जे श्लोक रचले ते तोटक या छंदामध्ये रचले, म्हणून मग त्याचं नाव तोटकाचार्य असं ठेवण्यात आलं. आणि त्यानं त्या दिवशी केवळ शंकराचार्यांच्या कृपेमुळे, अद्भुत कृपेमुळे जणू काही ज्ञानाचा वर्षाव त्याच्यावर झाला आणि त्यामध्ये तो चिंब न्हावून गेला आणि त्यानं तो पाठ त्या दिवशी उत्कृष्टपणे त्या इतर शिष्यांसाठी घेतला. पद्मपादाचार्य मनातल्या मनात खजील झाले. त्यांच्या लक्षात आलं की आद्य शंकराचार्यांनी हे सगळं काय का म्हणून केलं, तर मला जो गर्व झालेला होता ज्ञानाचा तो कुठेतरी त्यांना तो नष्ट करायचा होता. आणि गुरु कृपा, गुरु सेवा याची काय किंमत आहे, किती अनमोल आहे. गुरुबद्दलचं खरं खरं वाटणारं प्रेम, खरी भक्ती ही किती अनमोल आहे हे पद्मपादाचार्यांना त्यावेळेला समजून चुकलं. तर असे हे तोटकाचार्य, आद्य शंकराचार्यांचे शिष्य तोटकाचार्य उर्फ आनंदगिरी. मांडुक्य उपनिषदाची सांगता मी आता इथे या कथेने करत आहे. हा एपिसोड जरी मी इथे संपवत असले तरी सुद्धा नवीन विषय, नवीन विचार घेऊन मी वेळोवेळी तुमच्या भेटीला सदैव येतच राहणार आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते की अमृताचे डोही या माझ्या यूट्यूबवरील चॅनलला कृपया तुम्ही सगळ्यांनी शेअर करावं, लाईक करावं आणि सबस्क्राईब करावं, ही माझी मनापासून.